भारत शिक्षण मंडळाच्या नव्या वास्तूमध्ये कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्या मंदिराचा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात झाला. ढोल ताशांच्या गजरात बालदोस्तांचं स्वागत, गुलाबपुष्प चाफ्यांचं फूल देऊन आणि औक्षण करून मुलांचं स्वागत, फुग्यांनी सजवलेली शाळा, पहिल्याच दिवशी पुस्तकांचं वाटप अशा वातावरणात हा कार्यक्रम झाला.
संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार साळवी, शाळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर केळकर, प्रबंधक विनायक हातखंबकर, मुख्याध्यापिका प्राजक्ता कदम यांच्यासमवेत संस्था पदाधिकारी, सदस्य, पालक उपस्थित होते. मुख्याध्यापिका कदम यांनी बालदोस्तांचं आनंदानं स्वागत केलं. संस्थाध्यक्ष नंदकुमार साळवी म्हणाले की, दोन वर्षांपूर्वी मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत आगाशे विद्यामंदिरनं जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. आता राज्यातली सर्वोत्तम शाळा करण्याकडे आमचा प्रयत्न आहे. शिक्षकांच्या आपुलकीमुळे या शाळेनं मोठी प्रगती केली आहे. डॉक्टर केळकर यांनीही शुभेच्छा दिल्या. शिक्षिका गीता सावंत, शिक्षक सुधीर शिंदे यांनी मुलांकडून कृतीयुक्त गाणी म्हणून घेतली. यावेळी पालकांचंही स्वागत करण्यात आलं. पहिल्या दिवशी मुलांना शिरा खाऊ म्हणून देण्यात आला. कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी चंद्रकांत घवाळी, सतीश दळी, दादा कदम, विजय वाघमारे, श्रीराम कुष्टे आदी मान्यवर उपस्थित होते.